हात नाही माझा, तू हात दे.
आपल्याला पूर येऊन आहे ना, आमचे वडील आणि काही आमच्या शेताजवळचे जे लोक आहेत ते त्याले लोकायले काढून देतात, बघू शकता तुम्ही. आणि इथं पाणी जास्त आहे, इथं पाणी जास्त आहे, इथून जातच नाही. तर इथून थोडंफार कमी आहे, तर मांडीभर एवढं पाणी आहे इथं. बघू शकता बाबा चालले, बाबा एक्सपिरियन्स वाले आहे जास्त, तर करत आहे. तर हे बायाले सोडून देतात, बघू शकता तुम्ही. बारी आता मी आता बाबा आणि मी चाललो. तर बघू शकता असं एवढं पाणी आहे, आम्ही एवढ्या पाण्यातून चाललो. वाढ जास्तच आहे, एवढी वाढ आहे. येतोय का आम्ही येतो. बघू शकता पाणी कसं आहे. तर एवढ्या पाण्यातून आम्ही निघलो बाहेर. तर बहुत भारी हे होतं, एका दमातच पाणी आलाय अचानकच. तर बघू शकता पूर्ण पूर येऊन आहे, इकडे जास्तच पूर जास्त आहे. तर आता मी घरी निघून राहिलो. तर पाणी खूप आला तर नाही का, तर एका दमातच पाणी आला आणि एका दमातच पूर आला पूर्ण. तर आता मी आपल्या गाडीकडे चाललो. मी आपल्या वावरामध्ये आलो होतो, तर पक्का पाणी, असा पाणी लागला राजा हो, तुम्हाला काय सांगू. तर बघू शकता आपलं पूर्ण शेत कसं होऊन गेलं आणि पूर्ण फसून राहिलं आपल्या वावरात सुद्धा. तर आमच्या वावरापाशी एक नाला आहे आणि त्याला पूर आला, तर आम्हाला घराकडे निघायला लागते. अजून जर चांगला पाणी वाढला तर पूर्ण आमची येल लागत येल. तर त्यासाठी आम्ही घराकडे निघतो. बघू शकता आपल्या शेतातून एवढं पाणी चाललं नाल्यामध्ये. तर आता तुम्हाला मी पूर दाखवतो, आपल्या वावरापाशी एक नाला आहे ठेवाला. तर चला मग त्या पुरापाशी जाऊ आपण. तर मित्रांनो बघू शकता मी आपल्या नाल्यापाशी आलो आणि एवढा पूर येऊन आहे नाल्याला. ह्या पाण्यातून आपल्याला इथून जावं लागते पूर्ण. बघू शकता एवढा पूर येऊन आहे. तर आपल्या वावरातल्या काही बाया ते मजूर होते, तर त्याला आम्ही सोडून देतो, नंतर आम्ही जातो बाबांनी. तर बघू शकता आपलं पूर्ण शेतातलं पाणी नाल्यामध्ये जाते आणि आपल्या बाया म्हणजे मजूर नाही का ते समोर जातात, समोर समोर बघू शकता तो समोर जातात, मी पाण्यामध्ये ब्लॉक शूट करतो. पूर बघू शकता, पूर एवढा ऊन आहे. बाबा आणि आमचे काही शेत जवळचे लोक ते आमच्या मजुराला काढून देत आहे. तर मी तुम्हाला दाखवतो पा, आणि पाण्याला खूप वाढ आहे आणि पाणी नाल्यातलं आपल्याला ओढत जाऊन घेऊन जाऊ शकते. तर बघू शकता पाणी पा कसं वाहत आहे.
तू हात नाही माझा, तू हात दे.
आपल्याला पूर येऊन आहे ना, आमचे वडील आणि काही आमच्या शेताजवळचे जे लोक आहेत ते त्याले लोकायले काढून देत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इथं पाणी जास्त आहे, इथं पाणी जास्त आहे, इथून जातच नाही. तर इथून थोडंफार कमी आहे, तर मांडीभर एवढं पाणी आहे इथं. बघू शकता बाबा चालले, बाबा एक्सपिरियन्स वाले आहे जास्त, तर करत आहे. तर हे बायाले सोडून देतात, बघू शकता तुम्ही. जी बारी आहे आता मी आता बाबा आणि मी चाललो. तर बघू शकता असं एवढं पाणी आहे, आम्ही एवढ्या पाण्यातून चाललो. वाढ जास्तच आहे, एवढी वाढ आहे. येतो का आम्ही येतो. बघू शकता पाणी कसं आहे. तर एवढ्या पाण्यातून आम्ही निघलो बाहेर. तर बहुत भारी हे होतं, एका दमातच पाणी आलाय अचानकच. तर बघू शकता पूर्ण पूर येऊन आहे, इकडे जास्तच पूर जास्त आहे. तर आता मी घरी निघून राहिलो. तर पाणी खूप आला, तर नाही का, तर एका दमातच पाणी आला आणि एका दमातच पूर आला पूर्ण. तर आता मी आपल्या गाडीकडे चाललो. vlog आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मी पूर्ण वलं झालो आणि आम्ही आमच्या घरच्या म्हणजे वावरातल्या ज्या बाया आहेत त्यांना मी रेस्क्यू केलं, काढलं. तर आता ते घरी जात आहे. vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आपली गाडी आणि पूर एकदा बघू शकता पूर कसा आहे. तर पूर अजून वाढत आहे आणि पाणी पण खूप चालू आहे. एका दमातच पाणी आलं आणि एका दमातच पूर आला. आम्हाला वाटलं पाणी कमी, तर पाणी चांगलाच आला आणि पूर एका दमातच येऊन गेला. बघू शकता आभाळ अजून आहे, एवढा आभाळ आहे. आणि आता मी घरी निघत आहो. Bye bye. Vlog आवडला नक्की लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ. Bye bye.